SolapurJilhaDudhSangh अर्थात दूध पंढरीमध्ये झालेल्या उद्योगती जबाबदार असलेल्या संचालक मंडळ त्वरित बरखास्त करून प्रशासन नेमणूक संदर्भात सोलापूर जिल्हाधिकारी यांना दूध संघ बचाव कृती समितीचा निवेदन सादर.
केगावला संकलन ठेवणार हे असं काल त्यांच्या मीटिंगमध्ये ठरवलं. म्हणजे तालुक्यातले जे दूध उत्पादक शेतकरी किंवा जे संस्था आहेत त्यांनी काय करायचं त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो.
निवेदन दिलेत का तुम्ही?
हो, अर्ज देणार असं.
आता भ्रष्टाचाराचे जे आरोप केले तुम्ही आता, त्या संदर्भात कोणता पुरावा वगैरे काय आहे तुमच्याकडे?
हं. हो, आहे ना साहेब. त्र्याऐंशीची चौकशी पूर्ण झाली आहे.
हं.
अठ्ठ्याऐंशी चौकशीला मंत्री महोदयाने स्थगिती दिली आहे. जर भ्रष्टाचार केला नसता तर मग चौकशी व्हायला पाहिजे होती ना.
मग चौकशी आत्तापर्यंत झाली नाही.
हो, नाही झाली. अठ्ठ्याऐंशी
हे अंदाजा तुम्ही अर्ज देऊन किती दिवस झाले?
सहा महिने, सात तेरा महिने झाले.
सहा सहा सात महिने.
तेरा महिन्यापासून कोणतीच कारवाई झाली नाही यावर.
नाही नाही.
कॉपी घेता का फोटो?
स्थापनेच्या वेळी भगवानराव चव्हाण यांनी फार कष्ट करून आणि वसंतराव आपटे यांनी सुद्धा त्यासाठी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची जननी म्हणून जसं सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक जशी स्थापन झाली तसं त्यांच्या मने मनामध्ये विचार आला की शेतकऱ्याच्या दुधासाठी आणि शेतकऱ्याच्या दुधाला चांगला भाव देण्यासाठी सोलापूर जिल्हा दूध संघाची निर्मिती करण्यात आली. परंतु काही आताच्या काळात म्हणजे दोन हजार अठरापासूनच्या नंतर किंवा दोन हजार पंधराच्या नंतर जसं हे पुढाऱ्यांची ह्याच्यात म्हणजे शेतकऱ्याची आस्था असणारे लोक संपून म्हणजे जे गेले त्याच्यानंतर जी पुढारी आली त्यांनी अत्यंत संघाची बि परिस्थिती बिकट करून ठेवली आणि आज शेतकऱ्याला दूध आणू नका अशी वेळ त्यांनी आमच्यावर आणलेली आहे. म्हणून आम्ही आज सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणजे कुमार आशीर्वाद साहेब यांना आम्ही एक निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमची आस्था, आमची जी तळमळ आहे जिल्हा दूध संघाविषयी किंवा आमच्या शेतकऱ्याच्या ज्या भावना आहेत त्या यांच्यामार्फत पोहोचाव्या यासाठी आम्ही जिल्हा कार्यालय येथे आज आलेलो आहोत. आम्ही शेतकरी बांधव आमच्या दुधाचं दूध बिल जवळजवळ चाळीस दिवस झाले आमच्या दुधाचं दूध बिल, कर्मचारी पगार इत्यादी गोष्टीवर त्यांनी कुठल्याही प्रकारचं म्हणजे दिलेलं नाही, पगार दिलेले नाही. व तसेच जिल्हा दूध संघावरती अशी वेळ आणली की आज बाहेरून म्हणजे दूध शेतकऱ्यांचं दूध घ्यायचं नाही आणि फक्त दूध न घेता शेतकऱ्याचं आपण दूध पॅकिंगमध्ये आणायचं, बाहेरून आणायचं, पॅकिंग करून विकायचं, म्हणजे हा बाजार लावला त्यांनी त्यांचं पोट भरण्यासाठी, त्यांची मालमत्ता अजून वाढवण्यासाठी हे संचालक मंडळ अत्यंत निकृष्ट दृष्टीचं काम करत आहे. यांना जर या कामाविषयी, जर या संघाविषयी, शेतकऱ्याविषयी आस्था असती तर यांनी आज जिल्ह्यातील आठपैकी सात दूध शीत केंद्र बंद केली नसती. ते आज बंद करण्याची वेळ यांनी आणलेली आहे. असं आज तागायत कुठल्याही महाराष्ट्र राज्यात असं झालेलं नाही की शेतकऱ्यांची ज्यांनी असलेला दूध संघ बंद केला नाही, त्यांनी वाढवण्याचा प्रयत्न केला, ह्यांच्याने होत नसेल ह्यांनी राजीनामा द्यावा. राजीनामा घेऊन यांनी राज सरकारने याच्यावर एक तर प्रशासक आणावं, नाहीतर एन डी डी बीच्या ताब्यात देऊन हा संघ आमचा पूर्वीप्रमाणे चालू करून शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या दुधाला चांगला भाव द्यावा, अशी आमची तळमळीची विनंती आहे शेतकऱ्यांना.
या दूध संघावर जवळपास आता साठ कोटी रुपयाचं कर्ज आहे असं सांगितलं जातं. याला जबाबदार नक्की कोण आहे आणि कुठल्या बँकेचं कसं थकीत कर्ज आहे किंवा वाहतुकीचं बिल आहे, शेतकऱ्यांचं बिल आहे, काय बँकेची थकीत कर्ज आहेत, या संदर्भात काय सांगाल?
हो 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 याला सगळं संचालक मंडळ जबाबदार आहे, कारण जेणेकरून आम्ही दूध देत असताना हे चांगल्या प्रतीचं दूध देतो संघाला, संघाला चांगल्या प्रतीचं दूध घेत असताना ह्यांनी ज्या आता शेतकऱ्याकडून दूध आम्ही तपासून घेतो, संघाला पुढं चांगल्या क्वालिटीचं दूध देतो. मग दुधाचं काय काय होतं म्हणजे तुम्ही जेणेकरून तुम्ही ज्याचं विल्हेवाट चांगल्या प्रकारे लावत नाही, त्याच्यावर चांगला पैसे नफा मिळवत नाही. आज कोल्हापूरसारखा जिल्हा दूध संघ कोट्यावधी रुपये कमवतो, जवळ जळगावसारखा जिल्हा दूध संघ चांगल्या रूप प्रमाणात चालतो. ह्याला सगळं सर्वस्व याला संचालक मंडळ जबाबदार आहे. ह्याच्या अगोदर अडीच वर्षापूर्वी याच्यावर प्रशासक होतं, प्रशासक गेल्यानंतर संचालक मंडळ आलं, संचालक मंडळाने आम्ही हम करू हम थम करू काही सुद्धा नाही, यांनी निष्क्रिय केलं.
घे ना थोडं नंतर घ्या की नंतर घ्या.
ह्यांना साधं दुधाचं पेमेंट शासनाने ह्यांना पैसे दिले, म्हणजे जेणेकरून प्रशासकाने ह्यांना पैसे दूध पेमेंटसाठी ठेवले होते ते सुद्धा ह्यांना नीट वापरता आले नाहीत. आज आम्ही संस्था चालवतो, आमच्या संस्था नफ्यात आहेत, मग तुमचा संघ तोट्यात आहे. तुम्ही म्हणता कर्मचाऱ्याच्या पगारी होत नाहीत. आज जिल्हा मध्यवर्ती बँकेकडं शेअर्स फंडाची रक्कम ठेवली होती कर्मचाऱ्याची, त्याच्यावर सुद्धा तुम्ही कर्ज काढलं, मग त्या कर्जाचे पैसे काय केलं तुम्ही? आज मंगळवेढा तालुक्यातल्या जमिनीचे पैसे मिळालं ते पैसे नाहीत, अक्कलकोट तालुक्यातली जमीन विकली एक कोटी पंच पस्तीस लाखाला, त्याचे पैसे नाहीत. अजून साडेतीन कोटी रुपये सी सी अकाउंट केली, त्याचे पैसे नाहीत. मग पैसे गेले कुठे? पैसे तुम्ही नाही म्हणतात, तोटा धावताय, मग कर्मचाऱ्याची पगार केली नाही, वाहतूक ठेकेदार तटलाय, दूध पेमेंट तटलंय, मग पैसे गेले कुठे? तुम्ही नुसतं खरेदी करायचा, मशिनरी खरेदी करायच्या, पशुखाद्याचे देणे आहेत, पशुखाद्य खरेदी केलेल्या कच्च्या मालाचे देणे आहेत, मग पैसे गेले कुठे? पैसे कुठे आहेत? आमचा विचाराचा अधिकार आहे तुम्हाला, तुम्ही त्याचा हिशोब द्यावा आम्हाला. रितसर हिशोब मागितला तर टाळाटाळ करता तुम्ही. तुम्ही राजकीय पुढाऱ्याचा दबाव आणून त्या अधिकाऱ्यावर सुद्धा दबाव आणता, ही कुठली तुमची पद्धत?
दावणे साहेब आपल्या सोबत आहेत. दावणे साहेब अजून काय नवीन मुद्दा सांगतात आपण ऐकूया.
मी भाऊसाहेब धावणे. आता आपण ए आरकडे आपण पत्रव्यवहार केला होता, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, कलम त्र्याऐंशी अन्वयाबद्दल चौकशी झाली. त्र्याऐंशी अन्वयाची चौकशी झाल्यानंतर संचालक मंडळ दोषी आढळलं. त्यानंतर आपण अठ्ठ्याऐंशीच्या चौकशीची प्रक्रिया चालू झाली आणि ते मंत्री महोदयाकडनं त्यावर स्थगिती आणली. जर अठ्ठ्याऐंशी जर चौकशी पूर्ण झाली असती तर त्यात जे दोषी संचालक मंडळात जे संचालक होते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली असती.
त्याच्यामध्ये मंत्री महोदयाने चुकीचा निर्णय घेऊन हा सोलापूर स- जिल्हा दूध संघाचा जे काही कारभार चालला आहे त्याच्यामध्ये सुद्धा ते त्यांनी मदत केली असंच म्हणायला काही हरकत नाही.
दूध संकलन केंद्र बंद करतायत, काय नक्की प- कशासाठी प्लॅनिंग असेल?
त्याचं दूध संकलन म- क- केंद्र बंद करून अ, त्यांना जे पॅकिंगला जेवढं दूध लागणार तेवढंच घेणार आणि जे सगळं दूध संकलन बंद करणार आणि अ, शेतकऱ्यांना असंच वाऱ्यावर सोडून देणार. सहकाराचा अर्थच ह्यांना समजणार नाही असं ह्या म्हणजे अ, ह्या संचालक मंडळाला असं माझं म्हणणं आहे. जर सहकाराचा अर्थ समजला असता तर त्यांनी हे पाऊल उचललं नसतं.
सोलापूर जिल्हा दूध संघ ज्याची कोट्यवधी रुपयाची उलाढाल होती, ज्याचं संकलन दैनंदिन संकलन पावणे चार लाखावर पोहोचलं होतं, ज्या दूध संघामध्ये तब्बल सोळाशे कर्मचारी होते, या दूध संघात सध्या शंभर कर्मचारी आहेत. आणि